नमस्कार मित्रांनो, सत्तेसाठी राजकीय नेते कोणत्या थराला जातील ते काही सांगता येत नाही. स्वतःच्या सत्तेसाठी देश पेटवण्याची भाषा ज्या देशात होते त्या देशाच्या भवितव्याबद्दल काळजी व्यक्त होणं स्वाभाविक आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जींनी आता थेट देश पेटवण्याची धमकी दिलेली आहे. छात्र परिषदेच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना संबोधित करताना त्यांनी सांगितलं की हा काही बांगलादेश नाही आहे. म्हणजे बांगलादेशमध्ये जशा प्रकारे विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं आणि हे आंदोलन पुढे एवढं मोठं झालं की त्यात पंतप्रधान शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं. त्यामुळे ममता बॅनर्जींनी सांगितलं की हा काही बांगलादेश नाही आहे, मी काही इथून पळून जाणारी नाही आहे, मी काही शेख हसीना नाही आहे. बांगलादेशची आणि आमची संस्कृती सारखी आहे, जेवण सारखं आहे, सगळं सारखं आहे. मला बांगलादेशबद्दल प्रेम आहे, पण हा बांगलादेश नाही आहे. आणि तिने भाजपाला, केंद्र सरकारला अप्रत्यक्ष धमकी दिली, अप्रत्यक्ष काय प्रत्यक्ष धमकी दिली की तुम्ही जी आग इथे लावताय ती आग बिहारमध्ये पसरेल, आसाममध्ये पसरेल, झारखंडमध्ये पसरेल, देशभर पसरेल. म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही जो प्रकार माझ्या राज्यात करू इच्छिताय ती आग मी देशभर पसरवेन. अशा प्रकारचं वक्तव्य एका राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडनं येणं अतिशय संतापजनक आहे, क्लेशदायक आहे. कारण राजकीय पक्ष कोणता असो, राजकीय विचारधारा कोणती असो, देश सर्वप्रथम असला पाहिजे. पण इकडे मी पहिले, सत्ता पहिले, माझं राज्य पहिले आणि ते राज्य टिकवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन. किती लोकांना मारलं तरी फरक पडत नाही, देशभर आग लागली तरी फरक पडत नाही. बंगालमध्ये जे झालंय त्याच्याबद्दल राष्ट्रपतींनी चिंता व्यक्त केली आणि ममता बॅनर्जींना हे अजून मान्यच नाही आहे की आपलं कुठेतरी काहीतरी चुकतंय. आपण जी परिस्थिती निर्माण केलेली आहे या परिस्थितीमुळे ही बंगालची घटना घडलेली आहे. बंगालमध्ये बलात्कार झाला, महाराष्ट्रात झाला, मग रोज बलात्कार होतात, मग भाजपा शासित बलात्कार झाले तर असं भाजपा विरोधी सरकारमध्ये बलात्कार झाला, तसं हा विषय तसा नाही आहे. व्यवस्थेतला भ्रष्टाचार ही सर्वसामान्य गोष्ट आहे. पण जी राज्य गरीब आहेत, बंगाल आहे, झारखंड आहे, पूर्वांचलातली राज्य आहेत, काही राज्य जी आर्थिकदृष्ट्या सधन आहेत पण तरी गरिबांची राज्य आहेत, छत्तीसगड, झारखंड, ओडिशा, इथे पैसा काढण्याचे मार्ग जसे मुंबईत असतात, जसे बेंगळुरूत असतात, अहमदाबादला असतात, चेन्नईला असतात, तसे नसतात. इथेही सरकारी हॉस्पिटल असतील, वैद्यकीय सेवा सुविधा असतील, याच्यामध्ये कट प्रॅक्टिस अनेक ठिकाणी होते.
थांबवायचे प्रयत्न केले तरी ती थांबवता येतेच असं नाही. पण बंगालमध्ये याच्या पलीकडे जाऊन कोणाला उपचार मिळवायचे, कोणाला औषधं द्यायची, सगळ्या गोष्टीत जर असे व्यवहार होत असतील आणि हे व्यवहार करायला संजय रायसारखे लोक मदत करत असतील आणि अशा प्रकारची कामं करता करता त्यांना वाटत असेल की आपण व्यवस्थेपेक्षा मोठे झालो, आपण इथे येऊन काही करू शकतो, हे हॉस्पिटल आपला अड्डा आहे, आपण तिथे कोणत्या डॉक्टरवर हात टाकायचा तर तो हात टाकू शकतो. अशा प्रकारे जर ज्या राज्यांमध्ये लोक वागत असतील त्या वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राचार्य हा सगळा प्रकार झाकण्यासाठी ज्या प्रकारचे प्रयत्न करत असतील त्यातनं विद्यार्थ्यांचा संताप होणं, तरुणांचा संताप होणं, मध्यमवर्गीयांचा संताप होणं स्वाभाविक आहे. बंगालमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध नाही आहेत. तरुण विद्यार्थी 16-18 वर्षाचे झाले की घर सोडतात, दिल्लीला जातात, मुंबईला खूप लोक येतात, बंगाल बाहेर जाऊन ते करिअर शोधतात आणि काही जण यशस्वी होतात, बरेच जण छोटी मोठी कामं करत जगतात. जे बंगालमध्ये लोक राहतात ते अशासाठी राहतात की स्वतःचं घर असताना, जमीन असताना, चांगलं आयुष्य असताना कशाला दुसरीकडे जाऊन राहायचं, पण त्याच्या बदल्यात त्यांना काय मिळतं हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. आणि अशा परिस्थितीत सुमार दर्जाच्या सेवा, कमी पगार, दहशतीचं वातावरण, राजकीय पक्षाचं वर्चस्व, या सगळ्या गोष्टी सहन करताना नागरिक म्हणून अगदी सामान्यातल्या सामान्य गोष्टी त्यांना मिळत नसतील. बलात्कारासारख्या प्रकरणानंतर ज्या प्रकारे गोष्टी झाकल्या गेल्या असे प्रयत्न होत असतील तर त्याच्याविरुद्ध संतापही व्यक्त करायचा नाही. आणि संताप व्यक्त करायला गेल्यावर हा बांगलादेश नाही, म्हणजे बांगलादेशमध्ये शेख हसीनांना ज्या प्रकारे नावं ठेवण्यात इकडचे पुरोगामी दंग झाले होते की शेख हसीना कशा प्रकारे विद्यार्थ्यांना रझाकार म्हणाल्या, इथे मोदी सरकार शेतकरी आंदोलकांना, त्या पैलवानांना, CAA विरुद्ध आंदोलकांना कशा प्रकारे अशाच प्रकारे अपमानित करत होतो, हे जे सगळे दाखले देणारे लोक अचानक आता गप्प झालेले आहेत, कारण प्रकरण त्यांच्या अंगाशी आलेलं आहे. महुआ मोइत्रा, सागरिका घोष, महिलांसाठी लढणाऱ्या बायका, आता मीडिया कशी खोट्या बातम्या देते, ममता बॅनर्जी कशा निर्दोष आहेत, खरा दोष कसा मोदी सरकारचाच आहे, त्यांचे कायदे कमी आहेत, मी म्हणे बलात्काराला फाशी देईन, मोदी सरकारने हे करून दाखवावं. निर्णय फासावर लटकवायचं का नाही हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा असतो, मोदी सरकारचा नसतो, हे ममता बॅनर्जींना खरं तर माहिती पाहिजे. पण अशा प्रकारच्या गोष्टी न करता ज्या आपल्या भाषणातनं देश पेटवण्याची भाषा करत असतील, अर्थात त्याला आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांनी तात्काळ आणि त्याच भाषेत उत्तर दिलं की तुम्ही बंगाल सांभाळा, आसामची चिंता करू नका, आसाम पेटवण्याचा तर विचार देखील करू नका.
आणि तशाच प्रकारचं उत्तर शेजारच्या राज्यांनी देणं, जरी ते इंडिया आघाडीचा भाग असले किंवा भाजप आघाडीचा भाग असले तरी त्यांनी ममता बॅनर्जींना त्याच्या त्या भाषेत उत्तर देणं आवश्यक आहे. तुमच्याकडची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही जर ती हँडल करू शकत नसाल तर त्याचं खापर माझ्या डोक्यावर फोडून आमच्या राज्यात जी शांतता आहे ती भंग करण्यासाठी तुम्ही जर धमकी देत असाल की तुमच्या इथे ही आग पसरेल, तर अशा गोष्टींना तात्काळ आणि त्याच्या त्या भाषेत उत्तर दिलं जाईल. पण दुर्दैवाने अशा प्रकारची भाषा भारतात बोलली जाते, धमक्या दिल्या जातात आणि हे सगळं लोकशाहीच्या नावावर केलं जातं. हा त्यातला दुर्दैवी भाग आहे. मुद्दा असा आहे की बंगालमधली जनता ममता बॅनर्जींच्या कारभाराला विटलेली. मग तुम्ही म्हणाल की लोकसभा निवडणुकांचं काय, त्याच्या आधीच्या विधानसभा निवडणुकांचं काय? दोन्ही वेळेला प्रचंड बहुमत. जर जनता खरंच विटली असेल तर त्याच जनतेने निवडून कसं दिलं? याचं कारण असं आहे की बंगालची लोकसंख्या 30% लोकसंख्या, त्या लोकसंख्येला बंगालच्या मुख्यमंत्र्यांपेक्षा मोदींबद्दल जास्त समस्या आहे. आणि निवडणुकीत काही करायचं पण मोदींना हरवायचं, भाजपाला हरवायचं, याच गोष्टींनी जर घराबाहेर पडून मतदान केलं जात असेल आणि एक हिंदू समाजातला एक मोठा गरीब वर्ग आहे की जो दहशतीखाली मतदान करतोय आणि एक असा भद्र लोकांचा समाज आहे, कारण बंगालमध्ये हा भद्र लोकांचा समाज जास्त आहे की ज्यांना फरक पडत नाही, माझं तर घर जळणार नाही ना, माझ्या तर घरी काही होणार नाही ना, एवढ्याच गोष्टीत त्यांना इंटरेस्ट आहे. आणि ते जर होणार नसेल तर मग जिहादी लोकांना समर्थन द्यायला, घुसखोरांना समर्थन द्यायला, गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना समर्थन द्यायला त्यांना काही वाटत नाही, कारण बोटचेपी वृत्ती जी स्वतःची. अशा प्रकारचा भद्र लोक, बंगाली लोक जे विचार करतात त्या विचारामुळे बंगालचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि त्याच्यामुळेच ममता बॅनर्जींना एवढा कॉन्फिडन्स, एवढा आत्मविश्वास येतोय की देश पेटवण्याची भाषा त्या करत आहेत. या प्रकारच्या प्रवृत्तींना त्याची तातडीने दखल घेऊन त्याचा विरोध करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.